ऐकल्यापेक्षा माझ्या विठोबाचे गुण ऐका या कानांनी, असं महाराजांनी कानाला वर्णन केलेलं आहे. आता या इंद्रियांना उपदेश करत असताना महाराजांना इंद्रियांना उपदेश करत असताना महाराजांना या तिन्ही इंद्रियांना उपदेश केला. आणि यानंतर आता एक लहानपणी एक मी माझ्या लहानपणची एक गोष्ट सांगते. मला वाटतं चौथी का पाचवीला एक धडा होता की एक गोष्ट होती, त्यात तीन माकडाचं चित्र होते. तीन माकडं, ते तीन माकडं असे होते की एका माकडाच्या तोंडावर असा हात होता. तुम्हाला असेल आठवत असेल तर बघा, गांधी दर्शन. दुसऱ्या नंबरच्या माकडाच्या डोळ्यावर हात होता आणि तिसऱ्या नंबरच्या कानावर. असे तीन माकडं होते. तेव्हा ह्या अभंगाचा अर्थ काही कळत नव्हता, पण तेव्हा त्या खाली वाचलेल्यावरून असं वाटायचं की खूप महत्त्वाचा संदेश आहे, म्हणून तिसरीला चौथीला पाहिलेलं आतापर्यंत माझ्या ते आठवणीत आहे. आणि आता अचानक मला आठवलं की या अभंगाला ते जुडते, त्या अभंगाचं ह्या अभंगाला काही ना काही त्याचा संदर्भ आहे. पहा, ते पहिला जे तोंडावर असं बोट ठेवलं होतं त्या माकडानं, त्याच्या खाली लिहिलं होतं की बुरा मत कहिये, बुरा मत कहिये म्हणजे चुकीचं काहीच म्हणू नका. मग चुकीचं काहीच म्हणू नका तर काहीतरी म्हणावं लागेल ना, कारण वाचेचा किंवा आपल्या इंद्रियाचा गुणधर्म काय आहे? म्हणणे. वाचा आहे तर म्हणावंच लागेल ना, मुका राहून जमेल का? नाहीच ना म्हणणार, तुम्ही मुका राहू शकत नाहीत. आपल्या इंद्रियाचे असे गुण आहेत की त्यांना जो त्यांचा धर्म आहे तो धर्म त्यांना पालन करावाच लागतो. तुम्ही कितीही म्हणलं ना मुके राहा, तुम्ही आयुष्यात जो मुका नाही तो मुका राहू शकत नाही. फक्त आपण त्याला वळण लावू शकतो, काय म्हणायचं आणि काय म्हणायचं नाही. एखादा पाण्याचा जर बांध असला, तुम्ही जर म्हणलात की मी पाणी तिकडे जाऊच देणार नाही, असं करू शकत नाहीत तुम्ही. ते पाणी वळणानं जाणार, तुम्ही कितीही पाणी रोखण्याचा प्रयत्न करा, पाणी तुम्ही रोखू शकत नाही. पाणी रोखण्याचं एक कारण आहे, तुम्ही धरण बांधू शकता, त्याला अडवू शकता, पण त्याला सांडवा काढावा लागतो, नाही तर धरण फुटतंय किंवा लोकांच्या शेतात, घरात, गावात पाणी जाते. तसंच आहे, तुम्ही जर वाचेला म्हणूच नको म्हणलात तर तुम्ही आट्या घेऊन मरू शकता. तुम्ही प्रयत्न करून बघा न बोलण्याचा, बोलून मोकळं होतो म्हणतात की नाही. काही दुःख झालं तर मित्राजवळ सांगा, कुणाजवळ तरी सांगा, बोलते वा, बोला, पोटात ठेवू नका, नाही तर काहीतरी होईल, झटका येईल म्हणतो की नाही आपण. मन मोकळं करा म्हणतो ना, कारण ह्या बांधाला आपण थांबवू शकत नाही, याला वळण लावू शकतो, म्हणजे याला मार्ग काढू शकतो. मग महाराजांनी वाचेला म्हणले नाही तू बोलू नको, बोल पण चांगलं बोल, देवाचं चिंतन कर. तसंच त्या काही बोलायचं नाही, चांगलं बोलायचं. दुसऱ्या माकडाच्या डोळ्यावर हात होते, तिथं लिहिलं होतं की बुरा मत देखिये.
म्हणजे वाईट काही बघू नका. तर वाईट बघायचं नाही म्हणजे काय बघायचं मग? चांगलं बघायचं. या जगामध्ये जे चांगलं आहे ते बघायचं. आणि तिसऱ्याच्या कानावर हात होते की वाईट काही ऐकायचं नाही, म्हणजे कुणाची निंदा करायची तर नाहीच, पण ऐकायची सुद्धा नाही. आता मला त्या वेळ बी नाही आणि महाराजांच्या पुढं तर मला बोलायला किती बोलावं. आता निंदेचं सांगतील ते एखाद्या कीर्तनात की निंदा आपण जरी नसलं केली चुकीचं, लोकांचं उगाच आपण वर्णन जरी केलं तर ते त्याचा दोष आपल्यावर कसा येतो. खूप चांगलं उदाहरण आहे त्याचं. दुसऱ्या कधी कीर्तनात आपण त्यांना सांगायला लावू. माझी पात्रता बी नाही, माझी योग्यताही नाही, कारण आपणच चुकीचं बोलत असतो आणि मी काय तुम्हाला सांगणार आहे त्या गोष्टी. मी फक्त महाराजांचा अभंग दोन शब्द तुम्हाला जसा अवगत आहे तसं सांगायला.
बोला बोला, दमान बोला, दमान बोला, बरोबर बोला.
तर तिसऱ्या नंबरला त्यांनी कानांना आई का रे तुम्ही कान माझ्या विठोबाचे गुण. आता ह्या इंद्रियांना उपदेश करत असताना आता पहिले याच्यामध्ये काय म्हणले महाराज, घेई घेई माझे वाचे. सुरुवातीला त्या वाचेला माझं म्हणले. दुसऱ्या वेळेस काय म्हणले, डोळे तुम्ही घ्या रे सुख. मग तुम्ही म्हणले. आता वाचा त्यांचे आहे, डोळे दुसऱ्याचे आहेत का? डोळे बी त्यांचेच होते ना, वाचा बी त्यांचीच आहे, डोळे बी त्यांचेच होते. मग डोळ्याला तुम्ही का म्हणले असतील? त्यांना जेव्हा वाचन स्मरण केलं, जेव्हा खूप स्मरण झालं, तेव्हा त्यांना असं लक्षात आलं की हे माझं काहीच नाही, हे डोळे सुद्धा माझे नाहीत. म्हणून त्यांनी म्हणले की डोळे तुम्ही घ्या रे सुख, तुम्ही म्हणले तुम्ही घ्या रे सुख आणि पहा विठोबाचे मुख. आणि तिसऱ्या चरणात म्हणले आई का तुम्ही कान माझ्या विठोबाचे गुण. आणि मग आता आधी डोळ्यांना वाचेला माझं म्हणले होते ते. पहिल्या ओळीत काय म्हणले, वाचेला माझं म्हणले, घेई घेई माझे वाचे म्हणजे वाचेला माझे म्हणले. आणि आता तिसऱ्या ओळीत काय म्हणतात ते, माझ्या विठोबाचे गुण म्हणजे विठोबाला माझं म्हणले. म्हणजे ह्या इंद्रियांनी त्यांना विठोबा माझा झाला. इंद्रियांच्या वळणामुळे त्यांनी इंद्रियांना सवय लावली, इंद्रियांनी स्मरण केलं आणि त्यांच्या लक्षात आलं की आता विठोबा माझा आहे. मग असं वळण लावलं. जसं की एखादी पहा नवीन नवरी असते आणि नवीन नांदायला गेली आणि ती जर माहेरला आली किंवा नांदायला कुठेही जरी असली ती, तर ती नांदायला गेल्यास पण माहेरचंच वर्णन सांगते, माझ्या वडिलाच्या इथे हे आहे, माझ्या वडिलाच्या इथे ते आहे, माझा भाऊ असा करतो, माझा वर्णन कुठलं करते ती सारखं बोलण्यातून माहेरचं. आणि एक 4-5 वर्ष झाले की मग दोन्हीकडलं करते, दोन्हीकडलं अर्ध अर्ध. आमच्या सासूबाईला हे आवडतंय, आमच्या नवऱ्याला ते आवडतंय, आणि मग आमच्या आईचं असं, आमच्या वडिलाचं तसं, म्हणजे दोन्हीकडचं करते. आणि समजा आता आपल्या वयाला, आता तुमचं माझं आपलं जे इथलं वय आहे, आता सगळं वय सगळंच वर्णन कुठलं आहे आता सासरचं, आता माहेरचं आहे का?
या सासरे सासरे.
हा हा, म्हणजे आता सगळं वर्णन आपण कुठलं करतो, मालकाचं.
तिचे मालक लय गुणवान आहेत.
म्हणजे आपण जे आपण का केलं, कारण इथंच राहिलो ना आपण, म्हणजे जिथं राहिलो तो संसार आपला झाला. मग तसं तुकोबा महाराजांना म्हणायचं की इंद्रियाला वळण लावल्यावर आता पांडुरंग त्यांचा झाला.